व त्यांच्या गुन्हेगारावर एस I T नेमून त्यांच्या त्यांना मोक्का कायद्याअंतर्गत अटक होऊन फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी जिंतूरमधून आसूड मोर्चा काढलेला आहे. अटक.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी जिंतूरात समस्त जिंतूरवासियांकडून आसूड मोर्चा. प्रचंड घोषणाबाजी करत आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे आदर्श सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण खून केलेल्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून का कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी समस्त जिंतूरवासियांच्या वतीने भव्य आसूड मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे भरदिवसा अपहरण करून निर्घृण हत्या करत माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेने पूर्ण समाजमन ढवळून निघाले आहे. संपूर्ण बीड जिल्ह्याच नव्हे तर महाराष्ट्रात असुरक्षिततेचे सावट आहे. घडलेल्या गुन्ह्याची व्याप्ती बघता कायद्याची अंमलबजावणी करणारे पोलीसच गुन्हेगारांना पाठीशी घालत आहेत. शिवाय गुन्हेगारावर राजकीय वरदहस्त असल्यामुळे गुन्ह्यातील आरोपी आजही फरार आहेत. म्हणून घटनेचा निषेध करून गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक करावी, घटनेचा मुख्य सूत्रधार शोधावा, खून खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी भव्य आसूड मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील मोर्चा बाजार समितीच्या मैदानावर मुख्य चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बस स्थानक येथून राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत तहसील कार्यालयासमोर धडकला. यावेळी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नागरिकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करत येत्या काही दिवसात सर्व आरोपी अटक झाले नाही तर तीव्र आंदोलन करणार असल्याचेही इशारा यावेळी देण्यात आला.
अत्यंत दयनीय आणि दुर्दैवी घटना घडली. ही जातीवादातून नाही तर एखाद्या राजकीय पुढाऱ्याच्या याच्यातून द्वेषापोटी घडलेली आहे असं आम्ही सम मानतोय. परंतु आम माझं एकच म्हणणं आहे, समाज मराठा समाजाचं आणि बहुजन समाजाचं एकच म्हणणं आहे की या आरोपीचे पूर्ण डिटेल्स काढले पाहिजे, कॉल डिटेल्स काढले पाहिजे, महिन्यापासून कसा कसा कट रचला, काय काय केलं हे पण आपल्याला सिद्ध झालं पाहिजे. त्यानंतर मुख्य जे चार आरोपी आहेत त्यांची नार्को टेस्ट होणं सर्वात महत्त्वाचे आहे. त्यांची नार्को टेस्ट व्हावी ही आमच्या मराठा समाजासह बहुजन समाजाच्या वतीने आम्ही सर्वांना विनंती करतो. आणि गृहमंत्री जे आहेत यांना सुद्धा सर्व या याचा जे गुन्ह्याचा कट जे आहे हे त्यांना माहीत आहे, परंतु आमचा आरोप आहे की गृहमंत्री सुद्धा यांना जाणून बुजून यांना पाठीमा पाठीशी घालत आहेत. कारण याच्या अगोदरचे जे <clears throat> Beed जिल्ह्याचे मंत्री होते, त्यांच्या हे अत्यंत निकटवर्ती आहेत, त्यांचे ते नातलग आहेत, म्हणून विचार करून त्यांनी हा जाणीवपूर्वक कट रचून एवढा संभाजी महाराजाच्या नंतर जर असा महाराष्ट्रामध्ये जर खून झाला असेल तर तो माननीय कैलासवासी संतोष भाऊ अण्णा देशमुख यांचा झालेला आहे मित्रांनो. तर हे आता महाराष्ट्र कदापि हे खपून घेणार नाही. याच्यानंतर जर त्याला फाशीची झाली नाही आणि सर्वच्या सर्व जर अटक झाले नाही व आरोपी, तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आम्ही निश्चित बोलतो आणि थांबतो.
की तिथले आसपासचे सर्व लोक त्यांना मानतात आणि ज्या प्रकारे या कराड या वाल्मिकी कराडने ज्या प्रकारे सूत्रधार लावून सनी त्यांची हत्या केली याचा सगळा मराठा समाज या इतर समाज बी कारण त्यांचा निषेध करतं आणि त्याला तात्काळ अटक करावी ही पूर्ण मराठा समाजाची आमची विनंती आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.